अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. निजामशाहीचा शेवट कसा झाला? इकडे मोगलांचा बलाढ्य सेनापती महावत खान दिनांक 26 ऑक्टोबर 1634 या दिवशी अचानक मृत्यू पावला. ही संधी साधून छत्रपती शहाजीराजांनी दौलताबादच्या आसपासचा प्रदेश लुटण्यास सुरुवात केली. परंतु खाते दौरान हा दुसरा सेनापती जानेवारी 1635 मध्ये तेथे येऊन दाखल झाला. तेव्हा छत्रपती शहाजीराजे व त्याचे सैनिक दौलताबाद जवळ रामदुधाच्या बाजूस निसटून फरार झाले. ते पाहून खाने दौरान हा मोगल सेनापती त्याच्या मागावर राहिला. हे पाहून छत्रपती शहाजीराजांनी आपली सर्व सामग्री माणिक दुधा घाटाने जुन्नरकडे पाठवून दिली. परंतु मोगलांनी ती अडवून त्याच्याबरोबर असणाऱ्या रक्षकांना पेटावून लावले आणि धान्याची पोती, शस्त्राचे व इतर 3000 स्वार आपल्या ताब्यात घेतले आणि खानेदौरान हा मोगल सेनापती अहमदनगर येथे परत आला. मलिक अंबरचा पुत्र फात खान यांच्या कारकिर्दीत छत्रपती शहाजीराजांचा दबदबा वाढला. परंतु लखोजी जाधवांचा खून 1629 आणि फातर खानाचे मोगलाईत गमन 1630 झाल्यावर शहाजींच्या पिछेहाटीस सुरुवात झाली. खवास खान आणि मुरार जगदेव यांनी छत्रपती शहाजीराजांना काही काळ मदत केली. त्यामुळे निजामशाही राज्यात शहाजी चमकत राहिला. परंतु आदिलशाहीतील मुस्ताफा खान हा खवास खानाचा प्रतिनिधी असल्यामुळे खवास खान आणि मुरार जगदेव यांचाही शेवट इसवी सन 1634 साली झाल्यावर छत्रपती शहाजीराजांनी 1636च्या ऑक्टोबर महिन्यात आदिलशाहीत प्रवेश केला. इसवी सन 1639 नंतर कर्नाटक जिंकून तो आदिलशाहीला परत मिळवून दिला. तो पुढील प्रमाणे इसवी सन 1636 पासून ते 1565 पर्यंत सुमारे वर्षे विजयनगरचे साम्राज्य दक्षिणेत प्रख्यात होते. आदिलशहा आणि कुतुबशहा यांची मुसलमानी राज्ये विजयनगरच्या अनुक्रमे पश्चिमेस आणि उत्तरेस असल्याने त्या त्या दिशाकडील राज्यांचा विस्तार संपुष्टात आला आणि फक्त पूर्वेकडेच विजयनगरचे राज्य वाढू शकले. या राज्यात अनेक लहान मोठे मांडलिक होते. त्यांनी विजयनगरची सार्वभौम सत्ता झुगारून दिली आणि प्रत्येकजण स्वतंत्रपणे इतरांशी सामना करू लागला. त्याचा परिणाम म्हणून सर्व सत्ताधीश नाकाम झाले आणि मुसलमान सत्ता प्रबळ झाल्या. आदिलशहा आणि कुतुबशहा हे दक्षिणेतील सुलतान आपली सत्ता वाढवू लागले.
छत्रपती शहाजीराजे आदिलशहाला जाऊन मिळाल्यावर रणदुल्ला खान, अफजल खान, रुस्तमे जमान खान महमद या सेनापतीने म्हैसूरकडील प्रदेश जिंकून ते आदिलशाहीला सुपूर्त केले. या स्वाऱ्यात मात्र छत्रपती शहाजीराजे नव्हते. या स्वाऱ्या इसवी सन 1646 पर्यंत झाल्या होत्या. इसवी सन 1636 मध्ये निजामशाही राज्य नामशेष होताच छत्रपती शहाजीराजे आदिलशाहीत दाखल झाले. विजापूरच्या नोकरीत असताना छत्रपती शहाजीराजांनी गोवळकोंड्यात म्हणजेच कुतुबशाही सुलतानकडे इसवी सन 1647च्या डिसेंबरमध्ये स्वरक्षणार्थ विनंती केली असता त्या छत्रपती शहाजींच्या विनंतीला मान देऊन कुतुबशहाने असे उत्तर पाठवले की आदिलशाहीचीच चाकरी इमाने इतबारे करा. तर मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.